डोलवी ग्रामपंचायत भ्रष्टाचार प्रकरणी जांभळे यांची पत्रकार परिषद. आजी-माजी सरपंचांसह ग्रामसेवकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल. सत्याला न्याय मिळाला आणि खर्या अर्थाने डोलवी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला. माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे. पेण तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या डोलवी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकासह आजी-माजी सरपंचांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. माजी जिप अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी यासाठी पंचायत समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी, कोकण आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा करून सदर विषय लावून धरला होता. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचना असतानाही गटविकास अधिकारी दबावामुळे कारवाई करण्यास चालढकल करीत होते. त्यामुळेच संजय जांभळे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अखेर एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उच्च न्यायालयाकडून शासनाच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढून त्यांना तातडीने कारवाई करण्यास सांगितले होते. त्यानुसार आठ डिसेंबर रोजी रात्री उशिरा गटविकास अधिकारी भाऊसाहेब पोळ यांनी वडखळ पोलीस ठाण्यात जाऊन माजी सरपंच वनिता अनिल म्हात्रे, विद्यमान सरपंच परशुराम तुकाराम म्हात्रे आणि ग्रामसेवक दिनेश मोहोरकर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. याबाबत माहिती देण्यासाठी संजय जांभळे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य रमाकांत पाटील, रामचंद्र म्हात्रे, अमृत म्हात्रे, अभय पाटील, लक्ष्मण पाटील, जे बी पाटील, भरत पाटील, गणेश बैकर, महेश माळी, कृष्णा कार्लेकर, संदीप पाटील, राजू पाटील, कृष्णा पाटील, नारायण जांभळे, दिनेश माळी व डोलवी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत डोलवी या भ्रष्टाचार जो आपण उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आपल्याला हायकोर्टामध्ये जाऊन दाद मागावी लागली आणि दाद मागत असताना हायकोर्टाने ज्यावेळेस आपले दस्तावेज बघितल्यानंतर संबंधित गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना चांगले ताशेरे ओढले आणि गटविकास अधिकारी यांच्यावर कठोर ती कठोर कारवाई करे असे आदेश दिल्यानंतर प्रधान सचिवांनी मुख्य कार्यकारी अधिकारी आयुक्तांना आदेश केले आणि त्याच्याप्रमाणे गटविकास अधिकारी आठ तारखेला जाऊन एफ आर दाखल केली. एफ आर दाखल करत असताना मला तर अजून वाटते की एफ आय आरमध्ये जे पाहिजे होते ते अजून काय त्यात खरं दिलेलं नाही दिसत, कारण मोठा गाडा आहे, दोनशे एकोणऐंशी पानांचा दस्तावेज आहेत आणि ही एफ I R द्या देत असताना त्यांनी थोडक्यातच दिलेले आहे, बावीस लाख चोवीस हजार तीनशे एकोणसत्तर रुपयाची दिलेली आहे. परंतु साधारण हा दहा बारा कोटीचा मोठा भ्रष्टाचार वाटतोय. पोलिसांती ते येणारच आहे, परंतु मला एवढंच वाटते की अजून गटविकास अधिकारी हे जे आरोपी आहेत त्यांना पाठीशी घालतात, तर त्यांनी त्यांना पाठीशी घालू नये आणि जे कोर्टाचे आदेश आहेत त्याप्रमाणे आणि जे मी माहितीच्या अधिकारामध्ये जे माझ्याकडे दस्तावेज आहेत जर त्यांच्या ते नसेल तर माझ्याकडून त्यांनी दस्तावेज घेऊन अजून त्यामध्ये पोलीस स्टेशनला ते दस्तावेज जमा करावे आणि त्यांच्यावर अजून जो भ्रष्टाचार त्यांनी जे दाखवलेला आहे बावीस लाखाचा तो अजून वाढेल, कारण हायकोर्टाने एकोणीस दोन आठवड्याची त्यांना मुदत दिलेली आहे आणि त्यांनी काय कारवाई केली म्हणून त्यांना हायकोर्टामध्ये दोन आठवड्यात प्रतिज्ञापत्र देऊन सादर करायचं आहे. त्याच्यावर पुन्हा आमची मला वाटतं एकोणीस तारखेपर्यंत आमची तिथे पुन्हा हिअरिंग चालेल आणि त्या हिअरिंगमध्ये पुन्हा माझे दस्तावेज जातील आणि त्यात अजून तुम्हाला काहीतरी नवीन ते बघायला मिळेल.
त्यांच्यावर कोणते कलम लावले?
त्यांच्यावर चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा आणि चौतीस. परंतु माझं वैयक्तिक असं मत आहे की फोर्जरी गुन्हा दाखल अजून व्हायला पाहिजे, की त्यामध्ये चारशे सहासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकोणसत्तर, चारशे सत्तर आणि एकशे नऊ आणि चारशे सात प्रमाणे हे पण त्यात गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, जेणेकरून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठलाही सरपंच याच्या पुढे भ्रष्टाचार करायला धजावणार नाही किंवा ग्रामपंचायतमध्ये पैसे मिळतात म्हणून उभं राहायला पुढे येणार नाहीत, एवढंच मला विनंती आहे.